नमस्कार, मी नवनाथ तेजाड, युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज दिनांक 30 रोजी आपण महावितरण कार्यालय तसेच JMD office यांच्या समोर आमरण उपोषणाची सुरुवात करत आहोत. त्यांना आपण 23 तारखेला निवेदन दिलं होतं. 23 तारखेपासून JMD साहेबांनी किंवा चीफ इंजिनियर साहेबांनी उपोषण थांबवण्यासाठी किंवा काही भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची काही आम्हाला शाश्वती दिली नाही आणि त्यांनी काही प्रयत्न केले नाही. या गेंड्याच्या कातडीच्या लोकांच्या हातात असून सुद्धा भ्रष्ट अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी त्यांनी उपोषण टाळण्याचा किंवा थांबवण्याची विनंती केली नाही किंवा काहीही प्रयत्न केला नाही. त्यामुळे आपण रीतसर आज त्यांच्या कार्यालयासमोर उपोषणात बसण्याचा आपण त्यांना अर्ज सादर केला आहे. आणि या उपोषणाचा आमचा एक हे आहे की 1.3मध्ये ग्राहक जे आहे त्यांना अर्जंट काही कामं करावे लागतात कंपन्यांचे, त्यांना मोठमोठ्या कंपन्याच्या ऑर्डर्स असतात. त्या ऑर्डर्स 15 ते 20 दिवसाच्या कालावधीत त्यांना एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चर DPसाठी कालावधी देतात ते लोक. म्हणून गव्हर्नमेंटची NSC योजनेची स्कीम नाकारून, कारण NSC स्कीमला 3, 4, 5 महिने लागतात गव्हर्नमेंटच्या स्कीमला, तर 15 ते 20 दिवसात ट्रान्सफॉर्मर चालू व्हावा याकरिता लोक 10 लाख, 30 लाख, 50 लाख, 1-1 कोटीपर्यंत स्वखर्चाने, जे की रिफंडेबल सुद्धा मिळत नाही, अशा असून लोक कर्ज काढून व्याजाने करून DP स्ट्रक्चरसाठी आमच्या गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, आम्ही ठेकेदार, लायसन होल्डर ठेकेदार, आम्हाला ते कामे देतात. परंतु इथले मुजोर अधिकारी हे सँक्शनिंगसाठी विनाकारण त्रुटी काढतात, 4-4 महिने, 6-6 महिने विलंब करतात आणि अशा त्रुटी पण अशा बालिश प्रकारच्या असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईट देणं हा गव्हर्नमेंटचा हक्क हे आहे, कार्य आहे, त्यांचं कर्तव्य आहे. मागेल त्याला लाईट यांनी दिली पाहिजे. परंतु अर्ज सादर करताना यांच्या डोळ्यामध्ये असं लालच आणि हव्यास येतो पैशाचा. हे पैशासाठी इतक्या बालिश हे काढतात, त्रुटी काढतात, ज्या की एखाद्या बँकेत आपण कर्ज काढायला गेल्यावर सुद्धा एवढा त्रास होत नाही, तेवढा इथं लाईन, वीज मागण्यासाठी इतका त्रास देतात आणि त्या ग्राहकाला अप्रोच होतात, त्याच्याकडून कमी पैशाचा त्याला आमिष दाखवून त्याच्याकडून कामं करून घेतात.
आता मी जेएमडी साहेबाला 4-5 सबूत सुद्धा दिलेले आहे की जे 4-4 महिने झाले त्यांना अजून मंजुऱ्या दिल्या नाही. आता 1.3 योजनेचा महावितरणाचा त्याच्यात असा फायदा आहे, महावितरणाला फुकट 1 रुपयाही खर्च न करता कोट्यावधी रुपयाची त्यांचा ॲसेट तयार होतो, त्यांची संपत्ती तयार होते. परंतु हे गेंड्याच्या कातडीचे व यांच्या तोंडाला रक्त लागलेले हे अधिकारी हे पैशासाठी ना महावितरण कंपनीचा विचार करीत, ना ग्राहकाचा विचार करीत, ना आमच्या विद्युत ठेकेदारांचा विचार करीत. हे फक्त यांची स्वतःची पोळी भाजण्यासाठीच मरमर करत असतात.
बरं सर, आज तुमच्या काय काय मागण्या आहेत, कोणत्या मागण्यासाठी आपण बसले?
आणि आता शहर विभाग 2 येथील कार्यकारी अभियंता व डेप्युटी कार्यकारी अभियंता हे दोन भ्रष्ट अधिकारी आहे. हे यांच्या कार्यालयामध्ये या दोघांचाच मनमानी कायदा चालतो.
काय नाव त्यांचं?
श्री महेश पाटील कार्यकारी अभियंता आणि deputy executive engineer Dongre, Sunil Dongre, Santosh Dongre. तर हे दोघांचा एवढा मनमानी कारभार आहे, हे काहीही त्रुटी लावून फाईल वापस पाठवणार म्हणजे पाठवणार. त्यांना काम करण्यात
तर आपल्या मागण्या काय आहेत? काय मागण्यासाठी बसले?
हा आता ह्या दोघांवर कडक कारवाई करण्याची किंवा त्यांना निलंबन करण्याची आमची मागणी आहे. त्यांना निलंबन केलं तर आम्ही आमचं उपोषण मागे घेऊ.
बरं, आजच्या आंदोलन कोण कोण बसले, त्यांचे नाव सांगा.
आजच्या आंदोलनाला दिलीप मुळे, किशोर लोखंडे, सय्यद शौकत, भरत कदम एवढे जण बसलेले आहे.
सर, ऐका ना, तुम्हाला एक प्रश्न असा आहे, तुम्ही सगळे ठेकेदार संघटनेचे लोक इथं बसलेले, ठेकेदार बसलेले, तुम्हाला काम देताना अधिकारी काही पर्सेंटेज वगैरे मागतात तुम्हाला?
पर्सेंटेज आमचे ते गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी असतात. हे 1.3 मध्ये जे असते ते मनमानी मागतात, कधी 50,000 मागतात, कधी 10,000 मागतात, असं फिक्स कामावर अवलंबून असतं जे.
कामावर. जे संबंधित जे अधिकारी आहे, भ्रष्ट अधिकारी, त्यांच्या विरोधात तुम्ही आंदोलन केलेलं आहे, त्यांचे काही ठेकेदाराला ते मनमानी म्हणून ते जे ठरलेले ठेकेदारालाच काम देतात का?
हा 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 तर ते काही त्यांचे पाहुणे रावळे म्हणा, त्यांच्या हित जवळच्या लोकांना हे कामे देतात.
ते जवळचे नातेवाईकालाच काम देतात असं तुमचा आरोप आहे.
हा हा माझा नवनाथ तेजाड.
आपलं नाव?
महावितरण कार्यालयाच्या समोर उपोषणाला आम्ही युनायटेड कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने बसलेलो आहे. या भ्रष्ट अधिकारी जे गुत्तेदारी करतात आणि आमच्यावर उपासमारीची वेळ आणलेली आहे, सगळे गुत्तेदार उपासमारीच्या वेड्यात गुंतलेले आहे. या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
कोणकोणत्या मागण्या घेऊन बसलेले आपण?
आमच्या 7 मागण्या आहे. प्रमुख मागणी आहे गुत्तेदारी बंद झाली पाहिजे आणि टाइम बॉन्ड कार्यक्रम राबवला गेला पाहिजे.
आपली मागणी मान्य न झाल्यास मग तुमचे काय पुढचे पाऊल असेल?
पुढचे पाऊल आम्ही गनिमी काव्यानं वेगवेगळे आंदोलन आम्ही करणार आहोत इथे.
आपलं नाव सर?
आपलं नाव?
भरत कदम पाटील.
धन्यवाद.
आमरण उपोषण हा त्यावर मार्ग आहे असं आपल्याला वाटतं?
लोकशाही आमरण उपोषण आहे, जन आहे, आंदोलन आहे आणि जोपर्यंत लोकशाही मार्गाने आपण हे आंदोलन करतो आहे त्याला स्टेप बाय स्टेप वरच्या प्रशासनाला सुद्धा कळेल की इथं काहीतरी त्रास आहे म्हणून लोक आज कमीत कमी 100 लोक इथं उपोषणाला बसले. याचं कारण हे आमचा आवाज तुमच्या माध्यमातून प्रशासनाला पोहोचावा अशा मी विनंती करतो.
सध्या छत्रपती संभाजीनगरला नवीन पालकमंत्री नेमलेले आहेत व 2 दिवसानंतर मुख्यमंत्री शहरात येत आहेत, त्यांची आपण भेट घेणार आहे का आणि ह्या मागण्या तुमच्या त्यांच्या कानावर टाकणार आहे?
नक्कीच आम्ही जसं स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, संजय शिरसाट साहेब असतील, प्रदीप जयस्वाल साहेब असतील, इम्तियाज जलील साहेब असतील, अंबादास दानवे साहेब असतील, आम्ही प्रत्येक पक्षाचं, आम्ही एका पक्षाचं म्हणून नाही, सगळ्यांना सत्तार साहेबांच्या सुद्धा कानावर टाकलेला आहे. निश्चित आम्ही 2 दिवसात त्याची भेट घेऊन मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन देणार आहे. परवाच आम्ही राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनाही निवेदन दिलं आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, अजितदादा असतील, सगळ्यांना आम्ही फॅक्सद्वारे निवेदन सुद्धा पाठवलं आहे.
या सर्वांना निवेदन पाठवले, त्याचा परिणाम काय झाला?
याचा परिणाम झाला की वरतून जे आहे की आता त्यांची इन्क्वायरी चालू झालेली आहे, सुरुवात झालेली आहे, पण आजपर्यंत जे म्हणावी तशी कारवाई झालेली नाही. आम्ही अपेक्षा करतो आपल्या माध्यमातून निश्चित आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि आम्हाला ज्या त्रास होतो, वेदना होतो, यातून मुक्ती मिळेल, ग्राहकांना उत्तम सेवा देण्याची संधी महावितरणला मिळेल.